पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून दोन दिवसांच्या कुवेत दौऱ्यावर. गेल्या त्रेचाळीस वर्षातली भारतीय पंतप्रधानांची ही पहिलीच कुवेत भेट. दोन हजार पंचवीसच्या हंगामासाठी सुक्या खोबऱ्याच्या हमी भावाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. अख्ख्या खोबऱ्यासाठी प्रति क्विंटल अकरा हजार पाचशे ब्याऐंशी रुपये तर खोबऱ्याच्या वाटीसाठी बारा हजार शंभर रुपये हमीभाव निर्धारित. परभणी आणि बीड इथल्या घटनांची सरकारकडून गंभीर दखल. दोन्ही घटनांची न्यायालयीन चौकशी केली जाईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधानसभेत माहिती. कोठडीत मृत्यू झालेले सोमनाथ सूर्यवंशी आणि बीडमध्ये हत्या करण्यात आलेले सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला प्रत्येकी दहा लाख रुपयांची मदत राज्य सरकारकडून जाहीर. बीडमधल्या गुन्हेगारीची पाळंमुळं खणून काढण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली ग्वाही. गुन्ह्यांना सहाय्य करणाऱ्यांच्या विरोधात देखील मकोका लावला जाणार. विधिमंडळात सुमारे पस्तीस हजार कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मंजूर. राज्यात आंतरराष्ट्रीय नियमांनुसार नवी कारागृह बांधण्याबाबतच्या विधेयकालाही मान्यता. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा. कायदा सुव्यवस्था राखण्यासह अनेक आघाड्यांवर सरकार अपयशी ठरल्याची विरोधकांची टीका. कल्याण प्रकरणाची राज्य शासनाकडून गंभीर दखल. कोणत्याही परिस्थितीत मराठी माणसांवर अन्याय होऊ देणार नाही, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची ग्वाही. शिवसेनेमध्ये कुणीही नाराज नाही, कुटुंबाप्रमाणे एकत्रित राहून काम करणार असं सांगत एकनाथ शिंदे यांनी नाराज आमदारांची केली नाराजी दूर. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशीही दोन्ही सदनात प्रचंड गदारोळ. कामकाज अनिश्चित काळासाठी संस्थगित. सव्वीस दिवस चाललेल्या संसदेच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान लोकसभेत चोपन्न तर राज्यसभेत चाळीस टक्के कामकाज. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांची माहिती. एक देश एक निवडणुकीच्या संदर्भातली विधेयकं संयुक्त संसदीय समितीकडे. समितीत लोकसभेतील सत्तावीस तर राज्यसभेतील बारा सदस्यांचा समावेश. आणि मुंबईतील धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी अदानी समूहाच्या निविदेला आव्हान देणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळली.